मित्रांनो, आज स्पेशल रेसिपी आहे. तुम्ही पाहताय, हा समुद्रातला मड खेकडा आहे. एक अर्धा किलोचा एक खेकडा आहे, खास मुंबईवरनं मागवलेला आहे. आणि आजची रेसिपी आहे ती crab curry आणि crab fry. So बने रहे, जुड़े रहे डॉक्टर विजय के साथ. चेक. आणि स्पेशली आज आहे संडे आणि स्पेशल तुमच्यासाठी काय घेऊन आलो आहे तुम्हीच पहा. खास मुंबईचा मेवा, समुद्रातील खेकडे. साईज बघा, खतरनाक साईज आहे. साधारणतः माझ्याकडे चार किलो खेकडे आणलेले आहेत आणि हे खेकड्याची साईज आहे. हा खेकडा आहे पहा आणि याचा आपण खेकडा करी आणि खेकडा फ्राय करणार आहोत. खतरनाक खेकडा आहे, जवळजवळ आठशे ग्रॅमचा एक खेकडा आहे आणि आत्ता माझ्याकडे आहे जवळजवळ चार किलो. आणि आज याची आउच आज याची खेकडा करी आणि खेकडा फ्राय तुम्ही पाहताय. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much doctor Vijay. बने रहिए. मुंबईच्या समुद्रकिनारी मड असते ना, जी माती, त्या मातीमध्ये स्पेशल एक मड क्रॅब असतो, सगळ्यात मोठा ह्यूज जम्बो. त्या क्रॅबचं आज आपण रेसिपी करणार आहोत. तुम्ही पाहताय जस्ट माझ्या बाजूला काय आहे, हे आहेत मुंबईचे क्रॅब. मित्रांनो, ह्याची साईज दाखवतो. ही आहे खतरनाक साईज, जम्बो साईज. हा जवळजवळ आठशे ग्रॅमचा एक खेकडा आहे आणि जिवंत आहे मित्रांनो. आणि आज ह्याचा खेकडा मसाला, त्याचबरोबर खेकड्याची करी आपण करणार आहोत. त्याची रेसिपी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम खतरनाक व्हिडिओ होणार आहे आणि रस्सा असा अफलातून होणार आहे. ह्या ज्या क्रॅबच्या नांग्या आहेत ना, ह्या एकदम जम्बो साईज आहेत. ह्याचं स्पेशली तुम्हाला लॉलीपॉप कसा असतो तो पण मी दाखवणार आहे. आणि हा जिवंत खेकडा आहे, मुंबईच्या समुद्रातून आणलेला स्पेशली. मित्रांनो, आता हा खेकडा कशा प्रकारे कापला जातो ते पहा. एक एक नांगी मी आता त्याची मोडणार आहे. ओ, चावतंय. एक तर हे पहा, सगळे नांगी काढलेले आहेत. जर हे काढलं ना तुकडाच करेल, त्यामुळं हे शेवट काढायचं आहे. आणि हाच तर मेन टास्क आहे काढण्याचा. Let's see, आता कटर काय करावं, बोन कटर नाही आपल्याकडे, तरीसुद्धा ट्राय करतोय. आधीच जबडे आ करून बसलेला आहे तो आणि पाहतोय बघा कसा माझ्याकडे. सो जय बजरंगबली, तोड दे दुश्मन की नदी. डेड. हा बघा एक सुट्टा झालेला आहे. अशा पद्धतीनं नांगी काढायची आहे. तर ही आता नांगी काढलेली आहेत. आता ही बॉडी आहे ती सेपरेट करायची आहे. तर त्या याच्यामधून अशा पद्धतीनं बॉडी सेपरेट करायची आहे आणि यातला आता खराब मटेरियल आहे ते बाजूला काढायचं आहे. त्याचबरोबर हे सुद्धा बाजूला काढायचं आहे. हे कसं साफ करायचं ते सुद्धा तुम्हाला सांगतो. हा जो प्रकार आहे हा बाजूला कट करून घ्यायचा, हे पोर्शन वेगळा करायचा आणि हा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग तो फ्राय करायचा आहे. हा जो पिवळसर प्रकार आहे ना, हा स्पेशली एकदम सुवासिक, अगदी रस्स्याला चव आणणारा आहे. तर तो आपण बाजूला काढून घ्यायचा आहे चमचा आणि वाटीच्या साहाय्याने आणि तेच रस्स्यामध्ये टाकायचं आहे जेणेकरून रस्स्याला टेस्ट येते. जवळजवळ हे चार किलोचे खेकडे आहेत, चार किलो, त्यातले आपण आता दोन किलो फ्राय आणि करी करणार आहोत. सो मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला खेकडे साफ करून झालेले आहेत. पाहता तुम्ही, साधारणतः हे जवळजवळ चार किलो खेकडे आहेत. त्याच्या नांग्याची साईज बघा, खतरनाक. त्याची ही बॉडी आहे. असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर तो आतमधला जो पिवळसर पदार्थ आहे तो स्पेशली एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे.
आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. धुवून घेतल्यावरती आपण वेगवेगळे मसाले, घरगुती मसाले आपण त्या रेसिपीमध्ये टाकणार आहोत आणि त्यामुळे एक वेगळी टेस्ट तयार होते. आता काय आहेत ते घरगुती मसाले, या पाहू. रेसिपी काळजीपूर्वक पहा आणि तुम्ही ट्राय करा. स्पेशली काय टाकता त्याच्यामध्ये, तर स्पेशली हे आहे मीठ, हे आहे हळद, ही कॉमन सगळीकडे असते. हे आहे धना पावडर, हे आहे कोकोनट पावडर म्हणजे खोबऱ्याचा किस, हे घरगुती मसाला आहे, ही चटणी आहे, हे गरम मसाला आहे, हा किचन किंग मसाला आहे आणि हा तिखट आहे. तर अशा प्रकारचं हे सगळे मसाले आपण तयार करून घेतलेले आहेत. एक प्रत्येकाला आता हे दोन किलो खेकडे आहेत तर ह्याला साधारणतः दोन दोन चमचे आपण ते घेतलेले आहेत. स्पेशली आलं लसूण पेस्ट हे केलेले आहे, त्याचबरोबर कांदा भाजलेला आणि त्याची पेस्ट सुद्धा केलेली आहे. तर आपण हे सगळं वापरणार आहोत. वांगे आपण क्रश करायचे आहेत, ह्याचा रस्सा बनवायचा आहे आणि त्याचा फ्राय बनवायचा आहे. तर हे मिक्सरमध्ये तुम्ही खलबत्त्यात ठेचतात, परंतु आता आपण मिक्सरमध्ये ते ग्राइंड करणार आहोत आणि ह्याचाच अर्क काढून रस्सा याच्यामध्ये बनवणार आहोत. सी let's go. मित्रांनो, अशा प्रकारे नांग्या क्रश करायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं हलकं पाणी टाकून छोट्या चाळणीमध्ये घ्यायचं आहे किंवा फडक्यामध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीचं खेकड्याच्या नांग्याचा रस्सा तुम्ही पाहताय, हा करीमध्ये वापरला जातो आणि खूप टेस्टी होऊन जातो. तुम्ही पहा आता कसा पद्धतीचं मी बनवतोय. मित्रांनो, आपण एवढा जवळजवळ अडीचशे एम एल तेल वापरतोय चार किलो खेकड्यांना. आता तेल गरम झालेलं आहे, आवाज येतोय. आता पहा, एक कांदा आहे कट केलेला बारीक आणि थोडासा टोमॅटो आहे तो आपण टाकून घ्यायचा आहे. हे जे आहे तमालपत्र थोडंसं मस्तपैकी त्याचा सुद्धा वापर तुम्ही करा. यामध्ये थोडंसं हलकंसं मीठ टाका. मित्रांनो, हे पहा, कांदा असा खरपूस असा भाजलेला आहे बघा. आता याच्यानंतर आपण आलू लसूण पेस्ट टाकणार आहोत. ही आहे आलू लसूण पेस्ट. त्याच्यानंतर हा आमचा घरगुती काळा मसाला, त्याच्याशिवाय टेस्ट नाही आहे मित्रांनो.
मित्रांनो, त्यानंतर हे सगळे मसाले आहेत ना, हे सगळे मसाले आपण याच्यामध्ये टाकतोय. घ्या शूट घ्या, ठीक आहे. मित्रांनो पहा नांगे, तर हे स्पेशली आता रेसिपी बनवतोय. सगळे नांगे आता ह्या मसाल्यामध्ये आपण टाकतोय. ओरिजिनल, आता ओरिजिनल टेस्ट येण्यासाठी खेकड्याचा रस्सा नांग्यांचा. आता मस्तपैकी आपली कोथिंबीर, हाँ
अरे बाप रे, डॉक्टर साहब खुद खाना बना रहे हैं यार.
अरे यार तुम आ जाओ जल्दी,
मच्छी में बना.
हाँ चालू करो. सो मित्रांनो, आता स्पेशली आपण खेकड्याचा रस्सा, खेकडा सुक्का झालेला आहे, खेकडा फ्राय झालेला आहे आणि स्पेशली खेकड्याचा रस्सा यासाठी आपण एक बाउल तेल घेतोय. ह्याची सुद्धा प्रोसिजर आहे ना सेमच आहे. आता आपण तेल गरम झालं की कांदा टाकणार आहोत, थोडासा टोमॅटो, त्याच्यानंतर नारळ, त्याच्यानंतर मसाले आणि त्याच्यानंतर खेकड्याच्या नांग्याचा रस्सा आणि मस्तपैकी फ्राय करायचा आणि तवंग असा येईल ना झक्कासमध्ये. जस्ट लसूण टाकलेला आहे थोडासा. त्याच्यानंतर आता कांदा, त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे आलू लसूण पेस्ट टाकतोय आपण. सगळे मसाले मस्तपैकी खरपूस भाजून घेतल्यानंतर बघा कसा कलर छान आलेला आहे. आणि मस्तपैकी भाजल्यानंतर खेकड्याच्या नांग्याचा रस्सा आता आपण करी करतोय. आता महत्वाचा एक आहे, की ही कंटिन्यू हलवायची आहे, म्हणजे फुटत नाही. बरेचसे लोक ह्याच्यामध्ये रस्सा टाकल्यावरती हलवायचं विसरून जातात. रस्सा पूर्णपणे ढवळावा लागतो जेणेकरून तो फुटत नाही. जोपर्यंत तो उकळीत नाही तोपर्यंत रस्सा असा ढवळायचा असतो. लक्षात ठेवा, हा रेसिपीचा मेन पार्ट आहे.
वाव, लाजवाब अशा प्रकारे खेकडा सुक्का रेडी झालेला आहे. पहा,
ढवळत राहायचं, लक्षात घ्या. आणि उकळी आली की तुमचा रस्सा ओके. थोडंसं टेस्ट करा मधून अधून, मीठ कसं आहे ते.
खेकड्याची करी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो शेअर करा, कमेंट करा.